आता महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक धनदांडग्या शेतकऱ्यांनी गरीब शेतकऱ्यांची रस्त्यांची अडवणूक केली. इवन दो शिवरस्तेसुद्धा त्यांनी लाकडं दगडं टाकून अडवणूक केली. काही ठिकाणी स्वतः जमीन काढून टाकली आणि बांध सरकून टाकला. आणि त्यामुळे काय झालं की पुढील जे काही 10, 12, 20, 25 शेतकरी आहेत त्यांना जाता येत नाही, जमीन कसता येत नाही. आणि जर एखादा माणूस पायी पायी जाऊन कुठे गेला तर सामान आणि उत्पादन त्याला आणता येत नाही. आता बावनकुळे साहेबांनी आता या महाराष्ट्राच्या या विधानसभा अधिवेशनमध्ये खूप चांगले कायदे बनवलेत की शेत तिथं रस्ता आणि रस्ता कमीत कमी 12 फुटाचा दिला गेला पाहिजे आणि या रस्त्याची नोंद त्या प्रत्येक शेताच्या सातबाऱ्यावर झाली पाहिजे की या गटातून हा रस्ता जातो. आणि त्याचप्रमाणे हे पण म्हटले की या रस्त्याचा नकाशा काढून तो ग्रामपंचायतीमध्ये प्रदर्शित केला गेला पाहिजे. खूप चांगली गोष्ट आहे आणि हे काम 60 दिवसाच्या आत केलं गेलं पाहिजे, हे पण खूप चांगलं आहे. तर मी बावनकुळे साहेबांना विनंती करतो, तुम्ही जे काही विधानसभेमध्ये महसूल मंत्री म्हणून जे काही तुम्ही नियम बनवले, कायदे बनवले, त्याचे ताबडतोब GR पारित करा आणि आमच्या महाराष्ट्रातील तहसीलदारांना, प्रांताधिकाऱ्यांना, कलेक्टरला ते GR पाठवा. कारण आम्ही जेव्हा त्या अधिकाऱ्यांकडे जातो ते तहसीलदार कानावर हात ठेवतात, बावनकुळे साहेब जे काही बोलले असतील ते आम्हाला अजून कळले नाही, आम्हाला लेखी स्वरूपात आलं नाही. अरे पण कायदा आधीपासून आहे ना, मामलेदार कोर्ट ॲक्ट नमुना 5 प्रमाणे, त्याचप्रमाणे महसूल अधिनियम 1966 कलम 143 अंतर्गत सुद्धा रस्ता देता येतो. ते तहसीलदार मंडळी टाळाटाळ करतात. त्याचं कारण असं दिसलं मला की यांच्यावर स्थानिक राजकीय नेत्यांचा परिणाम आहे, ते त्याच्या दबावाखाली काम करतात. कोणी आमदाराचा नातेवाईक असतो, कोणी सभापतीचा नातेवाईक असतो, कोणी नगराध्यक्षाचा असतो, कोणी ZP सदस्याचा असतो. हे चुकीचं आहे. मी तहसीलदार साहेबांना जाहीरपणे सांगतो की तुम्ही शासकीय काम करत असताना कुठल्याही राजकीय धोरण्याकोंड्याचा हस्तक्षेप घेऊ नये. त्याचं कारण शासन कायदे बनवते, तुम्हाला राबवायला सांगते, तर तुम्ही प्रामाणिकपणे ते राबवले पाहिजे असं माझं म्हणणं आहे.